नमस्कार, siyag recipe आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बाळांनो, आज आपण बाजरीचे उंडे बनवणार आहे. तर आता हे बाजरीचे उंडे जे आहे ते येळ अमावस्येला शेतात म्हणजे देवासाठी नेते ती. ही थंडीत सुद्धा ही उंडे खाल्लेले ही चांगले असते ती. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने हे उंडे बनवून घेणार आहे. उंडे कशी बनवतात ही बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचं लागणारे साहित्य आपण बघूया. ही बाजरीचं पीठ 1 वाटी आहे, दळून घेतलेलं आहे बघा. आणि ही तीळ 4 चमचे, परत ही तूप आपण त्यात घालणार आहे 2 चमचे, आणि ही गूळ 4 चमचेच गूळ आहे, ही मीठ आणि हे पाणी जसं लागेल तसं आपण वापरणार आहे. ही गूळ आपण किसून घेतलेला आहे आणि ही तीळ जी आहेत ती कच्ची आहेत, भाजली नाहीत आपण. ही आता ताट घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही बाजरीचं पीठ घालणार आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहे. त्याच्यामध्ये हे तूप दोन चमचे घालणार आहे. आता ही मिक्स करून आपण घेणार. त्याच्यामध्ये लागेल तसं पाणी ओतणार. हे हुंड बनवण्यासाठी लागेल तसं पाणी ओतणार आणि हे पीठ तिंबून घेणार. लय पातळ करायचं नाही आणि लय घट बी नाही. हे असं पीठ तिंबून घ्यायचं. तर हे बघा पीठ आपलं तिंबून झालेलं आहे बघा. हे बघा, हे असं तिंबलेलं पीठ आहे आणि हे घट्टच पीठ असं लागत असतंय. तर आता बघा हे पीठ आपण तिंबून घेतलेलं आहे. ते आता त्याचे हुंडे ही तुम्हाला करून दाखवते. ही कशी असते हुंडे ही तुम्हाला करून दाखवते. आता हे हुंडे हे आता करून ठेवते हुंडे सगळे, नंतर आपण त्याच्यात तिळगुळ भरणार आहे. तर आता आपण हे हुंडे सगळे हे करून घेणार आहे आणि हुंडे करून घेतल्यानंतर मग त्याच्यात गूळ भरणार आहे. आता ही सगळे हुंडे करून घेऊ आपण. तरी आता आपण ही हुंडा घेतलेला आहे. आपण ह्याला काय करायचं, गूळ घालण्यासाठी असा गोल आकार करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये नंतर गूळ किती एवढा घालायचा. गूळ घालून सने परत असं गोल करून परत अजून त्याला हाय असं करून आणि त्याचा हुंडा बनवून घ्यायचा. त्याचा हे हाय असा हुंडा बनवून घ्यायचा. हे असा हुंडा बनवायचा. आता ही गूळ घेऊन सने ह्या तिळामध्ये टाकून दोन्हीचं मिक्स करून ती पण आपण ह्या बाजरीच्या हुंड्यामध्ये भरणार आहे.
आता ही मिक्स करते एक ठिकाणी आणि नंतर बाजरीच्या हुंड्यात भरून घेऊ आपण. हे आपण तीळ आणि गूळ मिक्स करून घेतलेलं आहे, त्याचंसुद्धा आपल्याला हुंडे बनवायचे आहे ते. तर आता आपण हे असं करून घ्यायचं, गोल करायचं खाली, त्याच्यामध्ये हे तीळ आणि गूळ घालून हे दोन्हीचं एवढंसं घालायचं, हे दोन्ही मिक्स करून असं घालून आणि त्याचे हुंडे बनवून घ्यायचे आपण. हे असे हुंडे बनवायचे त्याचे, हे असे हुंडे बनवायचे. हे गुळाचे वेगळे हुंडे बनवून घेऊ आणि हे तीळ गुळ आहे ना त्याची सुद्धा वेगळे हुंडे बनवून घेऊ. आपले हुंडे बनवून झालेले आहे ते तिळाची आणि गुळाची आणि नुसत्या गुळाची सुद्धा वेगळी केलेली आहे ती, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे केले ते. पातेल्यात तेवढं पाणी घेतलेलं आहे, अर्ध्याच्या बी खाली आहे. तर आता आपण काय करू, गॅस चालू करून हे पाणी गॅसवर ठेवू गरम करण्यासाठी. आता हे आपण गॅस चालू करणार आहे आणि ही पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे. आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता ह्या चाळणीला तेल लावून घेऊ आपण. झालं तेल लावून, आता ह्याला तेल लावून झालेलं आहे. आता आपण ही हुंडे ह्याच्यात ठेवायचे, अशा प्रकारचे हुंडे करावे लागते ते. हे असे चपटे हुंडे करायचे नाही, ते असे हुंडे झाले तर तिथे येळ अमावस्येला ही असे हुंडे चालते ते. हे असे आता हुंडे ठेवले, ते पाणी गरम झालं की हे आपण चाळणी त्याच्यावर ठेवायची. आता हे आपण पाणी थोडंसं गरम झालेलं आहे, आता हे आपण ह्याच्यावरती ठेवायचे. 15 मिनिटासाठी हे ठेवणार आपण ह्याच्यावर. आता हे पाणी वरती झाकून ठेवलेलं आहे ते काय तर 10 मिनिटंच असं मोठा ठेवायचा आणि परत 5 मिनिटं लहानसे ठेवायचा चालू. पण आता हे गॅस बंद करून घेऊ, आपलं उकडून झालेलं आहे ते. आता आपण हे काढून बघून घेऊ. आपली हुंडे मस्त उकडून घेतलेले आहे आपण. बाजरीचे हुंडे आहेत हे आपले हुंडे तयार झालेले आहेत. हे हुंडे नक्की घरी करून बघा, वाटलं हे नक्की कळवा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.